गाईज, इथे बघू शकता, आज पुरणपोळी बनत आहे. अशी गरमागरम पुरणपोळीच म्हणतात ना याला, तर ते बनवत आहे. बनवणार कोण आहे इकडे बघू शकता तुम्ही. अरे बाई, इकडे पहा ना तुम्ही.
काय पाहू तू?
या उज्ज्वलाबाई आणि याकडून आता पुरणपोळी बनवणं सुरू आहे, बघू शकता.
आता झाल्या माझ्या
हे बघू शकता, हे पुरण आहे बऱ्यापैकी. इकडे आता पोळीमध्ये टाकणं चालू आहे आणि अशी पुरणपोळी बनवतो म्हणते. एक्सपर्ट आहे पुरणपोळी बनवण्यात उज्ज्वलाबाई, त्यांचा काही विचारूच नका, म्हणजे एवढी मस्त. इकडे त्यांचे पतिदेव त्यांच्यासाठी नारळ फोडत आहे. एकदम सुखमय वातावरण आहे.
एवढ्या हलकटल्या गोष्टी पाहून असेल ना, हलकटल्या.
अरे, हे बघ.
फोटो टाचा.
हे बघा, आता काय झालं, टार्च फुटाचा वाजत होता, पण किती छान अशा मस्त पुरणपोळी.
असे पत्न भरशील रे, तिकडे कुठे गेला तर असे भरशील.
तर मित्रांनो, अशा शिवाय माझ्या नशिबात कोण, कारण की यांचा मुलगा, जो लहान मुलगा आहे, तो बाहेर देशावर शिकायला गेलेला आहे, तर त्याची आठवण येत आहे, तर राग माझ्यावर काढणं सुरू आहे.
असं माजून गेलं.
<laughs> बघू शकता, म्हणजे काही विषय समजून नाही राहिला. हा, म्हणजे माणूस काही समजतच नाही. अरे पुरणपोळ्या खाईन काही, एवढ्या मोठ्या बोलण्या खाईन, समजत नाही. हा, बघू शकता एवढा राग, म्हणजे आठवण एवढी येऊन आली बाळाची, का बाळ म्हणजे कधी येते. आणि त्याच्यात इकडे बघू शकता मस्त बड्यापैकी खोबरं फोडले आता हे नारळ. तर आता हे खाऊन पाहू का आपण पहिले. तर असं आहे, ठीकठाक आहे. तुम्ही पण खायला नक्की, एवढं सारं आहे, कारण की आज होती पूजा आपल्या घरी. कशा ते तुम्हाला तर माहितीच असेल, नाही माहित असेल सांगतो. काय होतं आई? हा.
आषाढी पौर्णिमा.
तर आषाढी, हं?
गुरुपौर्णिमा.
इकडे पाहून सांग.
गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा होती म्हणून पाहून घ्या, उज्ज्वलाबाई यांनी मस्त पुरणपोळी बनवली आहे. तर पुरणपोळी तर खाऊ. ते पण इकडे पूजा बी झाली आहे बढियापैकी, पूजा वगैरे. आता आपण घ्या, प्रसाद द्या म्हणते आजीबाईला. घे मा. कायची पूजा होती आज आपल्या घरी? हा, कायची? जोरांत बोल, ऐकून येऊन आलं. कायची पूजा होती सांग तर. हा.
देवाची.
म्हणजे नाही माहित म्हणते बा, हे तर बा काही म्हणजे कॉमन सेन्स नाही समजून राहिला मला काय. जाऊ दे, आपलं मन अजून प्रसादच खायचा आहे. थोडसा प्रसाद खाऊनच घ्या, बरं वाटते ना. ओके, बघू शकता झालं काम सुरू.
तुम्हाला माहिती आहे का, आजी बघा दात कमी आहे जास्त तर बघून घ्या, मस्त कांडून कांडून खातो म्हणते. कांडून खायला लागते का नारळ? हा.
हो.
खोबरं हो, मग जात नाही का तुझ्या जग जात नाही आमचं पूर्ण झालं. पण किती वर्षाची आहे मा तू?
2 वर्ष.
किती?
2.
पाहून घ्या मित्रांनो, मी आजी 2 वर्षाची आहे खरं. 2 वर्षाची वाटते का तुम्हाला 2 वर्षाची? आता 2 वर्षाची आहे हे. सरकार कडून इले 1500 महिना भेटते तरी 2 वर्षाची आहे म्हणते. आहे का नाही विचार? 2 वर्षाची काय म्हणते तुम्ही सांगा बरं. मीच तर म्हणून हे लाडके भाऊ योजनेचा फॉर्म भरतो तर हे बल्ली खुश होऊन जाते बाबा हे. हा, लवकर भर म्हणते, जाऊ द्या ना. लाडके भाऊ योजनेची, हे लाडकी बहीण योजनेची हकदार आहे. 1500 रुपये महिना येणार आहे, त्यातले 500 रुपये तर आपल्याला भेटणार आहे खरं. पाहून घ्या.
सरदार गांधीतच का?
हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या. देणार आहे ना?
आहेच नाही.
हा.
आहेच नाही.
नाही म्हणते आता. मी मग हिचा फॉर्म आपल्याला रिजेक्ट करावं लागेल, कारण की नंबर आपला आहे लिंक. हा.
पैसे म्हणजे तुला देतो चालेल.
करू का मग रिजेक्ट?
कर. गेला मला काय करतो, रिजेक्ट कर नाही तर रिजेक्ट कर, तिकडे काही कर.
झालं का? भेटले पैसे मग?
भेटणार आहे, चढला त्याच्या खात्यात.
किती भेटणार आहे?
1500 रुपये.
1500 रुपये?
हम्म.
ते पाच नाही लागत मग तर आता.
बाप्पा.
1500 रुपये, बापरे, मग काय विषयच नाही. मला 10,000 रुपये भेटन तर मग. हा, लाडके भाऊ योजनेचे मला 10 भेटन तर.
धरतीलाच नाही टेक. तू धरतीलाच नाही टेकत ना.
हा.
तू धरतीलाच नाही टेकत, 10,000 भेटले तर.
तर त्यातले 10 याच्यातले 500 देऊन देतो मला पहिले. देणार आहे ना तू? ते इकडे म्हणून सांग, देशील का?
दोन. काहीच नाही.
हा, तू तर फॉर्म भरायच्या पहिले म्हणे देईन म्हणे पैसे तुले. हा, मग आता याच्यानंतर ते कोणते फॉर्म येईन तर मी भरून दिले पाहिजे का? हा.
गरज आहे नाही.
म्हणजे नाही गरज नाही. एकदा डबल म्हण.
नाही.
ठीक आहे.
नको इथं.
आता डबल म्हणलो बरं, डबल देईन तर भरून.